श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम माझ्या गोड मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपण अगदी योग्य पद्धतीने घरच्या घरी वटपौर्णिमा कशी साजरी करायची, म्हणजेच प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणे ज्या स्त्रियांना शक्य होत नाही त्या स्त्रियांनी घरच्या घरी वडाच्या झाडाचे चित्र काढून पूजा कशी करायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण आता हल्ली सिटीमध्ये सुद्धा वडाचे झाड फारसं पाहायला मिळत नाही, गावाकडे एखादं असतं, परंतु काही स्त्रियांकडे अशी सुद्धा पद्धत आहे की अगदी पूर्वीपासूनच त्यांच्या घरी वडाची पूजा ही घरी चित्र काढून केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच दाखवणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. किंवा मग काही स्त्रिया या जॉब करतात किंवा एखाद्या स्त्रीला वडाच्या झाडाखाली जाऊन वडाची पूजा करणं शक्य होत नाही, त्यांच्यासाठी तर हा व्हिडिओ खूपच यूजफुल आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी घरी चित्र काढून संपूर्ण पूजा विधी, मंत्र कोणता म्हणावा, वडाची पूजा करण्याचा मुहूर्त काय आहे, उपवास कसा करावा अशी बरीच माहिती देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया.
यंदा वटपौर्णिमेचा सण मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरा केला जाणार आहे.
तर या दिवशी सर्व सुवासिनी स्त्रिया आपल्या सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी आरोग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. घरच्या घरीच वडाची पूजा करण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण ते सर्वात प्रथम पाहूयात. तर तर मी ते हळदी कुंकू घेतलेलं आहे, तसेच अक्षदा घेतलेला आहे, निरंजन घेतलेलं आहे, पाण्याचा एक कलश भरून घेतलेला आहे. तसेच इथे मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला आहे गणपती बाप्पासाठी, वस्त्रमाळ घेतलेली आहे, कापूर, अगरबत्ती, धूप, तसेच सुतगुंडी लागणार आहे आपल्याला. या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजेच वडाच्या झाडाला गुंडाळण्यासाठी सुतगुंडी लागणार आहे. तसेच पंचामृत घ्यायचं आहे, गणपती बाप्पांची एक मूर्ती घ्यायची आहे. तर एवढं साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. सुतगुंडी ही जास्त महत्त्वाची आहे, किंवा तुमच्याकडे सुतगुंडी नसेल साधा पांढरा रेळाचा दोरा घेतला तरी चालेल. तसेच एखादा फुलाचा हार घ्यायचा आहे, पाच प्रकारची फळं घ्यायची आहेत की तुमच्या या मोसममध्ये आंबे येतात तर आंबेसुद्धा तुम्ही या मोसममध्ये तुमच्याकडे असतील तर तुम्ही घेऊ शकता. तसेच ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. सुवासिनीचं जे काही वाण असतं आपल्याकडे त्याच्यामध्ये हिरव्या बांगड्या, मंगळसूत्र असतं, मणिमंगळसूत्र, हळदी कुंकू, टिकल्याचं पॉकेट असं बरंचसं असतं, तर तुम्हाला ते घ्यायचं आहे. ओटी भरण्यासाठी गहू घ्यायचे आहेत आणि माचीस वगैरे आपल्याला जे काही किरकोळ साहित्य लागतं ते घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं असं एक वडाच्या झाडाचं चित्र तुम्हाला एका कागदावरती काढून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे येईल तुम्हाला जसं येईल तसं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. असं म्हणतात ना, श्रद्धा असेल तिथे सर्व काही असते. त्यामुळे असं छोटंसं झाडा आपल्याला वडाच्या झाडाचं चित्र हे काढून घ्यायचं आहे.
एवढे साहित्य तर इथे आपल्याला लागणार आहे. तर यापैकी तुमच्याकडे एखादं साहित्य असेल किंवा नसेल तरीही चालू शकतं, फक्त मनोभावे पूजा करावी. तर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपली नित्यकर्म नित्यकर्म झाल्यानंतर स्नान वगैरे करून देवाची पूजा करायची आहे. तुळशी पूजन झाल्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. या दिवशी पूजा करण्याचा मुहूर्त सांगायचा झाला तर
वडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे दहा जून रोजी मंगळवारी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटापासून शुभ मुहूर्ताला सुरुवात होईल ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटापर्यंत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता.
वडाची पूजा करण्याआधी सर्व स्त्रियांनी असा संकल्प करायचा आहे की मला व माझ्या पतीला तसेच माझ्या कुटुंबियांना आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, असा संकल्प आपल्याला कुठलीही पूजा करत असताना करायचा आहे आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. तर आपली दिव्याची आणि गणपती बाप्पाची पूजा झालेली आहे. तर आपण आता वडाच्या झाडाची पूजा करून घेऊया. तर वडाची पूजा करण्यासाठी आपण जेव्हा वडाच्या झाडाखाली जातो तर त्यावेळेस आपण तर वडाच्या झाडाखाली गेल्यावर त्याला पंचामृत किंवा पाण्याने पाणी सोडतो बुंद्याशी. तर तसं आपल्याला इथे करता येत नाही, त्यामुळे फुलाच्या साहाय्यानेच आपण वडाच्या झाडाच्या बुंद्याशी पाणी थोडंसं सोडायचं आहे. तसेच त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू स्वतःला सुद्धा लावून घ्यायचं आहे. वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तुम्ही फुलांचा हार असेल तुमच्याकडे तो तुम्ही लावून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षदा, फुलं, गंध हे सुद्धा लावून घ्यायचं आहे. तसंच तुम्ही वस्त्रमाळ बनवलेली आहे तर किंवा गेजा वस्त्रसुद्धा याला म्हणतात, तर गेजा वस्त्र आपण वडाच्या झाडाला घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालतो, तर आपल्याला ते इथे शक्य होत नाही. तर तर तुम्ही असंच बोटावरती सुतगुंडीच्या साहाय्याने ह्या सात व अशा गोल गोल राऊंडमध्ये मी ज्या ज्या पद्धतीने बोटाभोवती गुंडाळलेला आहे त्या पद्धतीने सात आपल्याला पदर असे गुंडाळायचे आहेत. आणि मेन म्हणजे तुम्हाला हे आपण ज्यावेळेस वडाच्या झाडाला सुतगुंडी गुंडाळतो त्यावेळेस आपण कधीही तो ही सुतगुंडी सात फेऱ्या मारल्यानंतर तोडत नाहीत. तर त्याप्रमाणे इथे सुद्धा आपल्याला ही चूक करायची नाही. तर ज्याप्रमाणे मी चिकट टेपच्या साहाय्याने इथे ही सात फेऱ्यांची जे दोरा आहे तो चिकटवून घेणार आहे, चिकट चिकटपट्टीच्या साहाय्याने झाडा वडाच्या झाडाला चिटकवणार आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. तर एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तुम्हाला सुतगुंडीचा किंवा रीळच्या दोऱ्याचा जो दोरा आहे तो आपल्याला या दिवशी चुकूनही तोडायचा नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवूनच आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. त्यानंतर जो आपल्याकडे ब्लाऊज पीस आपण वटू भरण्यासाठी घेतलेला आहे तो झाडाच्या बुंध्याशी ठेवायचा आहे. तुमच्याकडे आंबा असेल तो आंबा त्यावरती ठेवायचा आहे. गहू ओटी भरण्यासाठी घेतलेला आहे ते गहू आपण ओटीमध्ये भरायचे आहेत. जे त्याच्यामध्ये सुपारी असतं, हळकुंड असतं किंवा खोबरं असतं ते ओटीमध्ये भरायचं आहे.
तर ओटी भरल्यानंतर तर या मोसममध्ये आंबे येतात, तर आंबे आपल्याला या दिवशी वडाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. काही ठिकाणी नारळसुद्धा ठेवला जातो, तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडे आंबा ठेवतात, त्यामुळे ओटीमध्ये आंबा ठेवलेला आहे. तसेच आपल्याकडे सुवासिनीचं जे काही वाण आहे ज्याच्यामध्ये बांगड्या, हळदी कुंकू, पेन, नखपॉलिश, टिकलेचे पॉकेट हे सर्व काही असतं, मणी मंगळसूत्र असतं, तर हे सर्व वाण वडाच्या झाडाला वटसावित्रीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच स्वतःसुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःलासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना मी इथे वस्त्र घालायचं विसरले होते, तर मी ते वस्त्र घालून घेत आहे. तर त्यानंतर आपल्याला सर्व पूजा आपली झालेली आहे. तर हळदी वडाच्या झाडाची सुद्धा पूजा झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आणि तुम्हाला जर वडाच्या झाडाची आरती येत असेल तर तुम्ही ती आरतीसुद्धा म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही या मोसममध्ये पाच प्रकारची फळं येतात, म्हणजेच आंबा पाच प्रकार या मोसममध्ये आंबा जास्त पिकतो, त्यामुळे आंबा या मोसममध्ये सुवासिनींच्या ओटीमध्ये भरतात. तर गहू आणि आंबा, तर माझ्याकडे इथे मला आंबे मिळाले नाहीत, मी त्यामुळे ॲपल घेतलेले आहेत, सफरचंद घेतलेले आहेत. तर ते तुम्ही आंबा आणि गहू असं या प्रकारे सुवासिनीच्या पाच सुवासिनींची ओटी भरायची आहे. जर तुम्ही वडाच्या झाडाखाली जाऊन तिथे जरी हे केलं तरीसुद्धा चालेल. त्यावरती हळदी कुंकू लावायचं आहे, सुवासिनीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग तिच्या ओटीमध्ये एक आंबा आणि गहू असं दोन वेळेस तिची ओटी भरायची आहे. तिला तिच्या पायासुद्धा पडायचं आहे, तिचे आशीर्वाद आपल्याला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी सुवासिनींची ओटीसुद्धा भरायची आहे. ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे अगदी त्याप्रमाणे तुम्हाला ही कृती करायची आहे. तर बऱ्याच जुन्या स्त्रिया असतात, तर त्या म्हणत असतील की अगदी छोटं छोटं दाखवलेलं आहे, पण ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे त्या स्त्रिया प्रथमच वडाची पूजा करत असतील तर त्यांना माहिती नसतं, त्यामुळे मी अगदी छोटं छोट्या कृती तुम्हाला इथे सांगितलेली आहे. या पद्धतीने तुम्ही या दिवशी ही पूजा करायची आहे. या दिवशी सर्व सुवासिनी स्त्रिया वटपौर्णिमेचा दिवसभर उपवास करतात. काही ठिकाणी फक्त वडाची पूजा होईपर्यंतच हा उपवास ठेवला जातो आणि त्यानंतर मग वडाची पूजा झाल्यानंतर हा उपवास सोडला जातो. किंवा मग काही ठिकाणी स्त्रिया हा दिवसभर उपवास करतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता. तर आमच्याकडे आम्ही फक्त वडाची पूजा होईपर्यंतच उपवास ठेवतो आणि त्यानंतर मग हा उपवास सोडतो. सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी घरीच वडाच्या झाडाचे चित्र काढून वडाची पूजा करून दाखवलेली आहे. तर आता काही स्त्रियांना असं वाटेल की कागदावर चित्र काढून पूजा कधी सफल होते का? तर शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे, आपल्या भावना शुद्ध असणं गरजेचं आहे. श्रद्धा असेल तिथे सर्व काही असतं, त्यामुळे अगदी मनोभावे तुम्ही ही पूजा करू शकता. मनापासून केलेली कोणतीही पूजा ही सफल ठरते.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.